नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव कुठे वाढले आहे? नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचे latest tomato market rate tomato बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजेच कॅरेटनुसार जर बघितलं तर चौदाशे पंधराशे रुपये प्रति कॅरेट महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी. त्याचबरोबर संगमनेर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून टोमॅटोला चाळीस ते साठ रुपये इतका बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये साठ, सत्तर, ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा टोमॅटो बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरातील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वात जास्त पाहायला मिळतील. आज महाराष्ट्रामध्ये पनवेल या ठिकाणी सुद्धा सहा हजार रुपये प्रति क्विंटल होता. त्याचबरोबर नागपूरमध्ये सुद्धा सहा हजार रुपये प्रति क्विंटल होता. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये तीनशे सत्तावन्न क्विंटल अवकाळले दोन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते पस्तीस रुपये आपल्याला सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. मुंबई टोमॅटो मार्केट तीन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळले तीन हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते त्रेचाळीस रुपये आहे. त्याचबरोबर संगमनेर मार्केट चौदाशे क्विंटल अवकाळले एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील संगमनेर मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळेल. सरासरी दर दहा ते चाळीस रुपये. पनवेल मार्केट एक हजार चौऱ्याण्णव क्विंटल अवकाळले पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर पन्नास ते साठ रुपये पनवेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे मार्केट पंधराशे चौतीस क्विंटल अवकाळले एक हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये सरासरी दर दहा ते पस्तीस रुपये. नागपूर मार्केट सातशे क्विंटल अवकाळले पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर पंचावन्न ते साठ रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. कोल्हापूर चार हजार, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे, राहुरी पस्तीसशे, श्रीरामपूर तीन हजार, सातारा साडेतीन हजार, अकलूज तीन हजार, अमरावती साडेतीन हजार, पुणे सहा चार हजार पाचशे, पुणे मोशी चार हजार, नागपूर पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पुणे चार हजार पाचशे, नागपूर पाच हजार, त्याचबरोबर कामठी चार हजार तीनशे, पनवेल सहा हजार, सोलापूर चौतीसशे, नागपूर सहा हजार, कराड तीन हजार, भुसावळ तीन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.